नमस्कार. मकर संक्रांत 2025 ही पिवळ्या रंगावर आली आहे. आतापर्यंत बऱ्याच महिलांना माहिती पडलेलं आहे. यावर्षी पिवळ्या रंगाची साडी घालू नये. मग महिलांच्या मनात येतो हा प्रश्न येतोय की पिवळ्या रंगाची साडी किती दिवस घालायची नाही, नंतर तुमच्या साडीच्या काठाला पिवळा रंग आहे किंवा गोल्डन काठाची साडी आहे तर मग आम्ही ती मकर संक्रांतीला घालायची की नाही, आमच्या साडीवर पिवळ्या रंगाची बुटी आहे मग आम्ही ती घालायची की नाही, असे बरेच प्रश्न महिलांच्या मनात आहे. एका महिलेने, एका ताईने तर मला एक चक्क फोटो पाठवून विचारले आहे की ताई ही साडी मकर संक्रांतीला चालणार की नाही, ही आहे ती साडी. तर मला असा प्रश्न बऱ्याच महिलांकडून येत आहे, त्यामुळे आज मी हा व्हिडिओ मग करून त्यांचे सगळ्यांचे उत्तर देणार आहे. मकर संक्रांतीला यावर्षी 2025ला मकर संक्रांती मातेने पिवळ्या रंगाची साडी परिधान केलेली आहे, त्यामुळे आपल्याला पिवळा रंग घालणे वर्ज्य आहे हे सर्वांनाच माहीत आहे. मग गोल्डन काठाची साडी आपल्याला चालणार की नाही, कारण बऱ्याच अशा साड्या असतात की त्यांना कॉमनच प्रमाणे की सर्वांना गोल्डन काठांची साड्यांना असतात. मग आपल्याला गोल्डन कलर चालणार की नाही, तर आपल्याला गोल्डन कलर चालणार आहे, आपल्याला फक्त पिवळा हळदी कलर असा कलर चालणार नाही आहे. त्यामुळे जर तुमच्या साडीमध्ये पिवळ्या रंगाचे काठ असतील तरीही तुम्ही ते वर्ज्य करावेत, पण गोल्डन कलरच्या काठाची साडी असेल गोल्डनमधली तर तुम्ही ती घालू शकतात, बेझिझकपणे घालू शकतात. पण यातच तुमच्या साडीमध्ये गोल्डन कलरच्या बुटी असेल तरीही तुम्ही घालू शकतात, पण पिवळ्या रंगाच्या बुटी असेल किंवा पिवळ्या रंगाचे काठ असेल किंवा पिवळ्या रंगाचा शेड असेल तर तुम्ही ती वर्ज्य करू शकतात, म्हणजेच घालू शकत नाही. जरा हा नियम पाळला तर बरंच होईल, कारण ही प्रथा जुनी पद्धत आहे, पहिल्या वर्षानुवर्ष ही चालत आलेली आहे. आता ह्या साडीमध्ये येलो कलरची काठ आहेत, खाली गोल्डन कलरही आहे, सिल्वर कलरही आहे आणि खाली येलो कलर आहे, त्यामुळे तुम्ही ही साडी वर्ज्य करावी. तर ही साडी किती दिवस वर्ज्य करायची आहे, तर मकर संक्रांतीला हे 3 दिवसाचा सण असतो, भोगी, मकर संक्रांती आणि किंक्रांती. तर तुम्ही हे 3 दिवस वर्ज्य करावी साडी. आणि कोणी काही भागामध्ये ही साड्या रथसप्तमीपर्यंत वर्ज्य करतात, रथसप्तमीपर्यंत साड्या घालत नाहीत. मग तुम्हाला तो नियम पाळायचा असेल तर तुम्ही तो नियम पाळा, रथसप्तमीपर्यंत ही साडी घालू नका किंवा रथसप्तमीपर्यंत तुम्ही जर हळदी कुंकू करत असणार तर त्या दिवशी ही साडी घालू नका किंवा या साडीच्या रंगाच्या बांगड्या इतरांना देऊ नका. यानंतर तुम्ही वर्षभर कोणत्याही रंगाची साडी किंवा पिवळ्या रंगाची साडी घातली तरीही काहीही हरकत नाही, मनात निसंकोचपणे तुम्ही ही साडी वापरू शकता. फक्त सुरुवातीचे हे 3 दिवस, मकर संक्रांतीचे 3 दिवस किंवा हळदी कुंकवाचा एक दिवस, एवढं जरी पाळलं तरीही भरपूर आहे. पण आपल्याकडे इतर कलर उपलब्ध असताना का तुम्ही पिवळा रंग वर्ज्य असल्यावरती पिवळ्या रंगाची साडीविषयी इतके प्रश्न विचारतात? मला वाटतं एक रंग वर्ज्य असल्यावर आपल्याकडे भरपूर रंग अवेलेबल आहेत, त्यामुळे इतर रंगाच्या साड्या तुम्ही घालाव्यात. हिरवी, गुलाबी, निळी, जांभळी लाल इतर बरेच कलर आहे आणि हे शुभ कलर आहे, तर तुम्ही नक्कीच इतर रंगाच्या साड्या परिधान करू शकतात. त्याला गोल्डन बॉर्डर असली तरीही तुम्ही ती साडी मकर संक्रांतीच्या दिवशी घालू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.